हॅलो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. सध्या माझं खूप बिझी रुटीन चालू आहे आणि आत्ताच मी किकू उठलेली, त्यामुळे तिला झोपवलं आणि परत माझं काम चालू आहे पाठीमागे एडिटिंगचं. हे बघा, इथे लॅपटॉप दिसत असेल. खूप आठवड्यातून मी लॅपटॉप हातात घेतला आहे. ॲक्च्युली बारशाचा ब्लॉग आपला गेला, पण मी किकूचं चेहरा हाईड करते हे मी विसरूनच गेले आणि डायरेक्ट अपलोड केला. तरी 100 जणांनी बघितला आता, बघितला तर आता काय पर्याय नाही आहे. पण तरीसुद्धा परत ती मी अनलिस्टेड केली व्हिडिओ आणि पुन्हा आत्ता मी एडिट करून पुन्हा टाकणार आहे. तर खूप जणांना ती व्हिडिओ दिसत असेल, पण आणि सगळ्यांना वाटलं अरे व्हिडिओ कुठे गेली, तर मी स्वतः काढली ती व्हिडिओ आणि आता परत चेंज सगळं करून परत टाकते. असं थोडंसं काम एक्स्ट्रा झालं की वाट लागते. आणि आता पुढचे ब्लॉग पण मला शूट करायचे आहेत, त्यासाठी पण मी थोडासा वेळ काढते, काढायचा प्रयत्न करते. आता किती निघेल मला नाही माहिती. आज ॲक्च्युली मी झोपणार होती, पण सकाळी मी झोप पूर्ण केली आणि आता बसली आहे एडिटिंगला. पहिले आता ते काम पूर्ण करते आणि मी तुम्हाला आता रेग्युलर ब्लॉग आपले माझं जे आता रुटीन सुरू झालं आहे ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. छान छान ब्लॉग आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. मी थोडासा आता प्रयत्न करते की छान छान ब्लॉग शूट करायचे. तर बघूया आता किती कसं काय जमतंय. संकल्प तर गेला ऑफिसला, त्याचा दिवसभर आता ऑफिसचंच काम चालू असतं. मी हल्ली नसते, त्यामुळे तो जरा व्यवस्थित थांबतो ऑफिसला. दुपारी आमच्या दोघींसाठी तो बिचारा जेवायला घरी येतो, नाही तर आधी आम्ही दोघं जण डब्बा न्यायचो, पण आता तो नाही नेत. हे बघा, वाजलीत 4:15. मॅडमचा परफेक्ट 4चा टायमिंग असतो, जी ती आंघोळ केल्यावर झोपते ती. आता परत मी प्यायला दिलं तिला, पाजलं आणि आता मॅडम झोपलं आणि माझं हे काम चालू आहे. किकू ॲक्च्युली आता झाले 2 महिन्याची, तर छान छान आवाज घ्यायला लागले. त्यामुळे मी तिच्यासाठी ना काहीतरी एक आणलं आहे, मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली खिडकीमध्ये ना छान छान चिमण्या येत असतात, 2-3च येतात, पण मस्त सकाळी 6 वाजता वगैरे अशा चिमण्या येतात. तर त्यांचा ती आवाज खूप छान घेतात. मी दाखवते तुम्हाला काय आणलं ते. हे बघा, हे ना हे चिमण्यांसाठी आणलंय मी. इथे छान 3-4 चिमण्या बसतात मस्त एकदम आणि चिमचिवाट चालू असतो. चिमण्यांचा आवाज खूप छान घेते. आमचे पण, आईंचा आणि माझा आवाज पण आता खूप छान घ्यायला लागले. तर छोटी छोटी आता इम्प्रूव्हमेंट व्हायला लागली मॅडममध्ये. बहुतेक उठल्यात मॅडम.
आणि झोपते उठते चालू होतं. चला मी एडिट करून घेते पटकन. मी कधीही लॅपटॉप घेतला हातात कामासाठी कधीही वेळेत चालू होत नाही. म्हणजे आहे नवीन असं नाही आहे, मी आता लावलं अपडेटला आणि प्रत्येक वेळेस मला असा छान टाईम मिळतो आणि ही अशी करा करते मी. नशीब झालं, रिस्टार्टच केलेलं मी. आता काय जाते आता कामं करायला. हे मी सध्या गरम पाणी पिते आणि ह्यामध्ये आहे वावडिंग. थांबा, मी वावडिंग म्हणजे नक्की काय ते दाखवते. ही जाळी आहे तर संकल्पने आत्ता सध्या मागवली आहे, कारण आई आधी डायरेक्ट बिया टाकायच्या, तर ह्या डायरेक्ट माझ्या तोंडात यायच्या आणि मला ॲक्च्युली ती खाल्लं तरी चालतं पण मला नाही आवडत, म्हणून ह्या वावडिंगाच्या बिया आहेत, पाणी हलकं होतं. वावडिंग हे बाळाला जंत होऊ नये यासाठी वापरलं जातं. जे आईचं गरम पाणी असतं त्यामध्ये ते वावडिंग टाकलं जातं आणि आई ते पाणी पिते, ते दुधातून बाळाला जातं. जर अपचन झालं असेल त्याच्यासाठी सुद्धा उपयोग होतो त्याचा. व्हिडिओ झाले एडिट, एक्सपोर्टला लावलाय आणि वाजलेच आता 5. एक तासात म्हणजे जस्ट फक्त फेसच हाईड करायचा होता, त्यामुळे वेळ नाही लागला. मे महिना असून सुद्धा बाहेर पावसाळी वातावरण आहे, खूप घाण वातावरण झालं आहे आणि ॲक्च्युली घरात घरात आहोत त्यामुळे अजून विचित्र वाटतंय. त्यामुळे उद्याचा प्लॅन आहे आमचा, तिला देवळात न्यायचं आहे. 2-1.5 महिन्याची करत करत असतानाच न्यायचं होतं, पण उद्या जाणार आहोत. बघूयात आता किती वाजता, बहुतेक संध्याकाळीच आम्ही जाऊ. बाकी जर झालं एक्सपोर्ट कप कप बघून घेते मी, जरा हॉलमध्ये येऊन बसले, ती जरा झोपली त्यामुळे. हे बघा, आता कॅमेऱ्यातून कळते की नाही काय माहिती, पण असंच झालंय विचित्र वातावरण. धड पाऊस नाही पडत आहे ना ऊन येत नाही, असं मध्ये काहीतरी झालं. चलो एक्सपोर्ट झालं का बघ.
उठायचं नाही का आता? 5 वाजून गेले. आता किती तो झोपायची त्या वाऱ्याने पण तिला.
झोप येते.
हा, आपल्याला कसं डोळे होतात.
उठवलं बा फायनली. <laughs> उठत नव्हती मॅडम आणि झोपेतून उठवावं लागलं. 5:30 वाजलेत.
कशाला एवढे आंबे खायचे हो? हा? कुणी सांगितलं होतं टोपलीत आंबे खायला जायला? हा?
आई हसली ना ना? <laughs> आजपासून तिने हसायला सुरुवात केली. दुपारी पण एकदा हसली ती. आज तू सारखी वर घालतीये आणि पांघरून आणि मॅडम काढतात ते बघ. <laughs> पक्के तेव्हा अजून फास्ट काढते. पक्के आगाऊ बा फास्ट काढते अजून मुद्दाम, जशी टाकलंच तसं. संकल्पने संकल्पला खेळणं आणले, ड्रिल मशीन. त्याला कधीपासून घ्यायचं होतं आणि फायनली आता घेतलंय साहेबांनी.
भरपूर काम आहे बाबा मला आता.
आता पहिले तो हे काम करणार आहे, ते खाली जे कडा दिसतात ना, तो पहिले तो करणार आहे. तो हे कधीपासून टूलकिट शोधत होता, 2-3 वर्ष झाले. पुढल्या महिन्यात घेऊ, पुढल्या महिन्यात घेऊ किंवा पुढल्या वर्षी घेऊ असं करून त्याचं राहिलेलं. ते म्हणतात ना हौसेला मोल नसतो, तेही छान. आमच्या घरात नवीन खेळणं आलंय ना, तर हे खेळ चालू आहेत साहेबांचे. आपण लहानपणी माहिती आहे कुठलं खेळणं नवीन आणलं तर आपण लगेच भावाला किंवा बहिणीला दाखवायची किती घाई असायची. तर आधी भाऊजी हे सख्ख्या भावासारखेच आहेत, त्यामुळे हे त्यांना दाखवायचं होतं त्यांना.
वो इसमें बैठा है. ते हे कुठे गेलं पण अजून?
<laughs>
तुमच्या व्लॉगसाठी किती मेहनत चालली आहे बघा. इथे किकूला झोपवलंय. आता दाखवलं ना, हे किकूचा चेहरा नाही दाखवायचा म्हणून अर्ध दाखवतोय. हे असं इथे आमची किकू झोपली आहे आणि इथे आमचं एडिटिंग चालू आहे, कारण शुक्रवारी ब्लॉग यायलाच पाहिजे. वा, मॉडर्न युगात ती हिरकणी म्हणतात ती हीच का काय?
अगं बाई.